नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता महिलांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे आणि हा हप्ता कधी जमा होणार आहे याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. सरकारने याची अधिकृत माहिती दिलेली आहे. तर काय माहिती दिलेली आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर या ठिकाणी पहा, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी काय सांगितलेले आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी हा एक हजार पाचशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पहा, जुलै महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे हा रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस म्हणजे नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे, त्या रक्षाबंधनाच्या अगोदर हा पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये हे वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम हे थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येणार आहे. तर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस म्हणजे जे काही पात्र लाडक्या बहिणी असणार आहे त्यांच्या खात्यावरती हा जुलै महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये हा वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये पहा, एक पोस्टरसुद्धा लॉन्च करण्यात आलेला आहे. यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट या संदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहा, सन्मान निधी हा पंधराशे रुपये असणार आहे आणि रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.